श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाला ना कुंडली ही माहीत असते. बरेच जण सांगतात की आमच्या ह्या स्थानात हे ग्रह आहे, त्या स्थानात ते ग्रह आहेत किंवा आणखी बऱ्याचशा गोष्टी. पण या सर्वांमध्ये महत्वाचं जे आहे ना ते आहे तुमच्या कुंडलीतले ग्रह आणि त्यांची दृष्टी कुठे आहे. दृष्टी कुठे आहे त्यावर तुमची कुंडली चालते किंवा तुम्ही चालता. प्रत्येक ग्रहाला ही सप्तम दृष्टी असतेच, म्हणजे सातवी दृष्टी ही असतेच, पण त्यासोबत इतरही दृष्ट्या असतात. त्या दृष्टीनुसार आपले स्थान ऍक्टिव्ह होतात आणि त्या दृष्टीच्या हिशोबाने जर आपण चाललो तर नक्कीच आपण जीवनात यशस्वी होतो. दृष्टी कशी काम करते, काय करते, आपण कसं करायला हवं हे जर जाणायचं असेल ना तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.